नमस्कार. निसर्ग सेवा गट पानभोसी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या वतीने सुरू असलेल्या दररोज एक रोप लागवड चळवळीत आज आपण सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी येथे आपल्या गावातील शिवभक्तीपरायण असलेले शिवैक्य शिवभक्तीपरायण संभाजी बाबाराव नरंगले विनेकरी यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी येथे एक बेलरोप लागवड करून त्यांच्या पुण्यस्मरण करत आहोत. त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त एक बेलाचे रोप सिद्धेश्वर महादेव मंदिर परिसरात लागवड करण्यासाठी त्यांचे भाऊ विश्वनाथरावजी बाबाराव नरंगले व त्यांचे दुसरे भाऊ बळीराम बाबाराव नरंगले हे व त्यांचे पुत्र संग्राम संभाजीराव नरंगले हे मुद्दाम सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी येथे त्यांच्या वडिलांच्या व भावांच्या पुण्यस्मरणानिमित्त रोप लागवड करण्यासाठी येथे आलेले असून आज आपल्या गावातील सेवानिवृत्त शिक्षक माननीय नारायणरावजी भोशीकर साहेब यांच्या शुभ हस्ते आपण पुण्यस्मरणानिमित्त रोप लागवड करतोय. पानभोसी व पानभोशीच्या परिसरामध्ये विविध कारणांनी आपण रोप लागवड करणे चळवळ मागील 1294 दिवस झाले. आजच्या दिवसा 1294 दिवस असून इतक्या दिवसामध्ये विविध कारणांनी आपण रोप लागवड करणे चळवळ सुरू केलेली आहे. त्यामध्ये आज आपण स्मृतीत म्हणजे प्रिय व्यक्तींच्या स्मृतीत पुण्यस्मरणानिमित्त रोप लागवड करणार आहोत. या सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी येथे निसर्ग सेवा गटाच्या वतीने मागील 1200 आज 94 दिवस अखंडपणे दररोज एक रोप लागवड चळवळ सुरू असून यामध्ये गावातील व परिसरातील नागरिकांना सहभाग मोठ्या प्रमाणावर घेण्यात येत आहे. त्यामध्ये विविध प्रकारचे सहभाग असून आज आपण या नरंगले परिवाराच्या हे झालेले आपले गावातील विनेकरी शिवक्के शिवप्प संभाजी बाबारावजी नरंगले विनेकरी यांच्या प्रथम स्मरणानिमित्त पुण्यस्मरणानिमित्त आपण या ठिकाणी ते शिवभक्त असल्याने आणि शिवाला प्रिय असलेले बेलाचे रोप आपण या ठिकाणी लागवड करण्यासाठी त्यांच्यासाठी मुद्दा मानलेला आहे आणि त्यांच्या दोन भावबंधूंच्या आणि मुलांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पुण्यस्मरणानिमित्ताने बेलाची रोप लागवड करतोय आपण. या ठिकाणी भगवान शिवास प्रिय असलेले व शिवभक्त असलेले शिवैक्य शिवबाप्पा संभाजी बाबारावजी नरंगले यांच्या पावन स्मृतीत प्रथम पुण्यस्मरणात भगवान शिवाला प्रिय असलेले हे बेलाचे सुंदर रोप लागवड आपण करून त्यांची पावन स्मृती या बेलाच्या माध्यमातून जपणार आहोत. निसर्ग सेवा गटाच्या विविध कारणांनी सुरू असलेल्या दररोज एक रोप लागवड चळवळीत होत असलेली लोकांच्या सहभागातील रोप लागवड ही सुद्धा महाराष्ट्रभर प्रत्येकाने आपल्या गावात, आपल्या गल्लीत, आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर ही चळवळ राबावी यासाठी आम्ही सर्वांना प्रोत्साहित करत आहोत, प्रेरणा देत आहोत आणि सर्वांना विनंती करत आहोत, आपण सर्वांनी विविध कारणांनी रोप लागवड करून रोप जगवावेत. या ठिकाणी बेलाचे रोप आपण त्यांच्या शुभ हस्ते लागवड केलेलं आहे. त्या रोपास पाणी देण्याचं कार्य करू आपण. आपण आता रोप लागवड केल्यानंतर स्मृतीत, पावन स्मृतीत रोप लागवड केल्यानंतर कैलासवासी संभाजी बाबारावजी नरंगले यांच्या पावन
निसर्ग सेवा गट पानभोसीतर्फे अखंड एक रोप लागवडीनिमित्त आज माझे वडील शिवैक्य शि.भ.प. संभाजी पाटील नरंगले विनेकरी यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आज बेलाचे झाड लागवड करून सोबत माझे काका बळीराम नरंगले व दुसरे काका विश्वनाथ नरंगले यांच्यासोबत झाड लावून निसर्ग सेवा गटाने आज प्रेरणा दिली झाड लावण्याची आणि त्यांचे ऋणी आहोत आम्ही आणि आमची कायम आमच्या वडिलाची आठवण राहील एवढं बोलून.